2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने विरोधकांना चांगलाच दणका दिलेला आहे, मोठा धक्का दिलेला आहे. मुंबईच्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाने ujwal nikam यांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यासरशी विरोधकांना मोठा झटका बसला आहे. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे वर्षा गायकवाड यांची उमेदवारी जाहीर झाली. खरं तर वर्षा गायकवाड यांना तिकीट द्यायचे की नाही यावर खूप वाद रंगत होता. अखेर वर्षा गायकवाड पक्षश्रेष्ठींकडे गेल्या. काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी सी वेणुगोपाल यांच्याकडे त्यांनी नाना पटोले यांच्या विरोधात लेखी तक्रारी दिल्या. दिल्लीमध्ये जाऊन रडारड केली आणि काँग्रेस मुख्यालयामध्ये ठाण मांडून बसल्या. याचा अपेक्षित परिणाम झाला. नाना पटोले या काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाच्या म्हणण्याला डावलून काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करून टाकली. ती जाहीर होताच उद्धव ठाकरे यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आपल्या भाषणादरम्यान उद्धव ठाकरे तर बोलूनही गेले की उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ म्हणजे माझ्या घरचा मतदारसंघ आहे. अहो, आमचं कलानगर आणि आमची मातोश्री याच मतदारसंघामध्ये येते ना, तेव्हा ठाकरे कुटुंबाचे सगळे मत हे वर्षा गायकवाड यांच्यासाठीच असतील. म्हणजेच मी उद्धव ठाकरे, माझा मुलगा aaditya thackeray, तेजस ठाकरे आणि बायको रश्मी ठाकरे हे सगळेजण यावेळी काँग्रेसचं बटन दाबणार आहेत. मित्रांनो, यावर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी आयुष्यभर काँग्रेसच्या विरोधामध्ये लढाई लढली त्यांचा मुलगा काँग्रेसचं बटन दाबणार आहे. वरतून वंदनीय बाळासाहेब जर हे बघत असतील तर त्यांचा आत्मा खरंच किती तळमळत असेल हो, किती क्लेश होत असतील त्यांच्या आत्म्याला, याचा विचार करा. पण त्याचा उद्धव ठाकरे यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण उद्धव ठाकरे आता पक्के कोडगे झालेले आहेत. त्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे की काहीही झालं तरी आता माती खायची म्हणजे खायचीच. असो, या विषयावर पुन्हा कधीतरी बोलू. आज आनंद व्यक्त करूया की एका अत्यंत सत्पात्री व्यक्तीला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. मित्रांनो, ujwal nikam यांची कारकीर्द आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. ujwal nikam यांनी सरकारतर्फे अनेक मोठमोठ्या आणि गंभीर गुन्ह्यांच्या खटल्यांमध्ये खूप महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. 26/11ची मुंबईची ती भळभळती जखम कुठलाही देशवासीय अजूनही विसरलेला नाही. त्याची आठवण येताच अंगावर शहारे येतात. अत्यंत निर्दयीपणे, क्रूरपणे पाकिस्तानातून आलेल्या अजमल कसाब याने लहान लेकरांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांवर अंधाधुंद गोळीबार केला आणि त्यांचा जीव घेतला. तुकाराम ओंबळे यांनी जर आपला जीव धोक्यात घातला नसता, आपल्या प्राणांची बाजी लावली नसती, तर ह्या नराधमाने अजमल कसाबने आणखी बळी घेतले असते. तुकाराम ओंबळे यांच्यामुळेच अजमल कसाब पकडला गेला. पुढे त्याच्यावर खटला चालवला गेला आणि या खटल्यामध्ये सरकारतर्फे माननीय कोर्टात ज्येष्ठ वकील ujwal nikam यांनी बाजू मांडली. नराधम अजमल कसाब याला फाशी मिळावी यामध्ये ujwal nikam यांचा खूप मोठा हातभार आहे. अजमल कसाब याला फाशी मिळणं याहीपेक्षा महत्त्वाचं हे होतं की ujwal nikam यांनी पाकिस्तानला जगासमोर उघडं नागडं करून टाकलं आणि पाकिस्तानचा अजमल कसाब याच्याशी संबंध आहे हे सुद्धा सिद्ध केलं, ज्यामुळे अख्ख्या जगात पाकिस्तानची छीथू झाली. खरं तर भारतीय जनता पक्षाचे आभारच मानायला हवेत, कारण ujwal nikam यांना उमेदवारी जाहीर करून भारतीय जनता पक्षाने स्वर्गीय तुकाराम ओंबळे यांना आदर्श श्रद्धांजलीच वाहिली आहे असे मनापासून वाटत आहे. ujwal nikam साहेब जिंकणार ह्यामध्ये काहीही दुमत नाही. उलट खूप मोठ्या मताधिक्याने ते जिंकणार याची खात्री आहे. खासदार बनण्याची स्वप्ने बघणाऱ्या वर्षा गायकवाड ह्या सपाटून आपटणार आहेत. त्या दिवशी उद्धव ठाकरेंचा चेहरा बघण्यासारखा असेल. खरं तर ujwal nikam यांची उमेदवारी जाहीर होताच अख्खा ठाकरे परिवार सैरभैर झाला असणार. त्यात sanjay raut आणखी पिसाळले असतील. हा माणूस इतका मूर्ख आहे की उद्या जाऊन आपल्या सभांमधून किंवा पत्रकार परिषदेतून नॉटी ujwal nikam यांच्या कारकिर्दीवर सुद्धा प्रश्न उपस्थित करेल. त्याला हे करू द्या. कदाचित त्याने हे करावं म्हणूनच पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा, PNB bank घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांमध्ये आरोपी असलेल्या या नॉटीला मुद्दाम बाहेर ठेवण्यात आलेलं आहे. यांच्या या सततच्या भुंकण्याने यांचा मतांचा टक्का घसरतोय आणि हेच भाजपला हवंय. त्यामुळे आता sanjay raut काहीही बोलले की ते मनावर घ्यायचं नाही, उलट त्याचा आनंद व्यक्त करायचा की sanjay raut बोलले की यांचे 2% मत कमी झालेच म्हणून समजा. mumbai उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी 2014 आणि 2019ला भारतीय जनता पक्षाने स्वर्गीय प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन यांना संधी दिली होती. 2 वेळा त्या निवडूनही आल्या. प्रिया दत्त यांचा त्यांनी मोठ्या मताधिक्याने पराभव केला.
असं असताना देखील पूनम महाजन यांचं तिकीट का बरं कापलं असावं? त्याचं कारण सरळ आहे. गेल्या काही वर्षांमध्ये पूनम महाजन यांचा आपल्या मतदारसंघातील मतदारांशी संबंध आणि संपर्क तुटला होता. भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेक्षणातून असं निदर्शनास आलं की पूनम महाजन यावेळी मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून पडू शकतात, त्यामुळे त्यांचं तिकीट कापण्यात आलं. मात्र त्यांच्या जागी कोणाला उभं करावं, कोणाला उमेदवारी द्यावी हा भाजपसमोर मोठा प्रश्न होता. परंतु ujwal nikam यांच्या नावाची घोषणा होताच भारतीय जनता पक्षाचा विजय निश्चित झालेला आहे. स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार, याशिवाय मराठा चेहऱ्याचा उमेदवार, अत्यंत सुशिक्षित आणि धडाडीचे वकील असे अनेक पैलू ujwal nikam यांचे आहेत. ujwal nikam यांना मुंबईच्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन भाजपने मास्टर स्ट्रोक खेळला आहे का आणि असे आपल्याला वाटते का? आपलं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवाय तुम्हाला काय वाटतं, ujwal nikam साहेब किती मतांनी जिंकून येणार आहेत? खरं तर वर्षा गायकवाड यांच्याकडे राजकारणाचा अनुभव आहे. महाविकास आघाडी सत्तेत असताना त्या सरकारमध्ये होत्या, मंत्री होत्या. शिवाय वर्षा गायकवाड यांच्यावर उद्धव ठाकरे कौतुकाचा वर्षाव देखील करत होते, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला होता. मात्र ujwal nikam यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. लोकसभा निवडणूक लढण्यासाठी आपल्याला पक्षाने तिकीट द्यावं यासाठी त्यांनी जितकी रडारड केली त्यापेक्षा जास्त रडारड त्यांना 4 जूनला करावी लागणार आहे. मित्रांनो, उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ मुंबई या मतदारसंघाचं मतदान 20 तारखेला आहे. तेव्हा 20 तारखेला मोठ्या संख्येने घराबाहेर पडा, मतदान करा. मतदान करणे हा आपला अधिकार आहे. आपल्या मतदान करण्याने देशाची लोकशाही बळकट होणार आहे हे लक्षात ठेवा. देशामध्ये पुन्हा एकदा सशक्त सरकार येणार आहे. आणि विचार करा, ujwal nikam हे नुसतेच जिंकून येणार आहेत का? तर नाही हो, ते विजयी झाल्यानंतर केंद्रामध्ये कायदा मंत्री सुद्धा होणार. यामध्ये कोणाचंही दुमत असायचं कारणच नाहीये. मित्रांनो, ujwal nikam यांना उमेदवारी मिळाल्यामुळे तुम्हाला देखील आनंद झालाय का? तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.